आबा, म्हणजे शंभूराजांनी स्वतःलाच अटक करायला आलेल्या लोकांना माफ केले तर?
वैर जिजाऊंचं शिवबाचंच संस्कार ते. याच्यातून एक गोष्ट लक्षात ठेवल्या का? चारही बाजूंनी गोष्टी तुझ्या विरोधात असल्या तरी तू मात्र संयम ठेव. आपलं संस्कार, आपली संस्कृती इसरू नको. आता तू माग तुझ्या परीक्षेच्या वक्ताला नुसता गडबडीत होता. तो कोणता एक पेपर अवघड गेला म्हणून किती तमाशा केला रे तू.
हो आबा, पण मला त्या पेपरची तर पासिंगची पण गॅरंटी नाही हो.
अरे मग काय रडायचं वय? तुझ्या रडण्यानं त्या पेपरमध्ये काय बदलणार थोडी आहे. तू आपलं अभ्यास करीत राहा, पेपरचा काय ताण नाही. तो पेपर आणि त्याचा तो निकाल गेला बघ चुलीत.
हो आबा, मग त्यानंतर पुढे काय झाले?
मग शंभूराज हंबीररावांबरोबर रायगडावर परतलं. शंभूराजांच्या राज्याभिषेकाची तयारी जोरदार सुरू झाली. पण शंभूराजासनी छत्रपती होऊन देतो तो औरंगजेब कसला
म्हणजे असं का आबा?
रे? त्या औरंग्याला दुसरा कोणतरी स्वतःच्या राज्याचा छत्रपती होतोय हे खूपच होतं, म्हणून त्यानं त्याचा दूध भाऊ बहादूर खानाला शंभूराजांचा राज्याभिषेक रोखण्याचा आदेश दिला.
तो औरंगजेब तर फारच वाईट होता हो म्हणजे.
मग काय, त्या औरंगजेबाचा दूध भाऊ बहादूर खानानं पेडगाव इथं एका वारकऱ्यांच्या दिंडीवर हल्ला केला आणि अमानुषपणे हत्या चालू केल्या.
बापरे, हत्या! मग हो आबा?
अरे मग आपली रयत संकटात असताना शंभूराज शांत थोडीच बसणार होतं. त्यांनी त्या बहादूर खानावर असा हल्ला केला की त्यानं परत मागं बघितलंच नाही.
संभा संभा संभा, परेशान हो गए हम. पहले वो सिवा और अब ये संभा भी राजा बनने चला है.
आलमगीर औरंगजेब का भी फरमान आया है आपके लिए. संभा को राजा बनने से रोकने के लिए कहा है. उसके बारे में आपने कुछ सोचा है हुजूर?
हमें कुछ समझ में नहीं आ रहा. इतनी फौज होकर भी हम उन मराठों को रोक नहीं पा रहे.
कैसे रोके इन्हें? वैसे कामत खान, आज सुबह जब हम टहलने गए थे तो कुछ लोग नाचते गाते हुए कहीं जा रहे थे. कौन थे वो लोग?
वो लोग वो लोग यही पास के गांव के थे. जैसे हम मक्का को जाते हैं वैसे ही ये लोग अपने पंढरी से मिलने हर साल ऐसे ही नाचते गाते जाते हैं.
वैसे कहाँ जाते हैं ये लोग?
जी, पंढरपुर में विट्ठल रुक्मिणी का मंदिर है, वहां पर जाते हैं.
और अगर हम इन्हीं लोगों पर हमला कर दे तो?
इससे क्या होगा हुजूर?
ये बात सीधी उस संभा को पता चलेगी और उसे इन लोगों की मदद करने आना ही पड़ेगा. हम हर हाल में उस संभा को राजा बनने नहीं देंगे.
राज्याभिषेकाची तयारी आता जोरदार सुरू आहे राज.
होय, पण रयत काय म्हणत आहे? राज्याभिषेकाच्या कामामध्ये आम्ही गुंतलो आहोत. सगळं व्यवस्थित तर आहे ना?
राज, सगळं एकदम व्यवस्थित आहे बघा. तुमच्या येण्याने त्यांना जरा धीर मिळालाय.
ठीक, पण आता शत्रूच्या हालचालीवर देखील आपल्याला लक्ष ठेवायला लागणार. जसजसा राज्याभिषेक पार पडेल, शत्रू आणखीन डोकेवर काढायला सुरुवात करणार. आपल्याला दक्ष राहायला हवं.
राज, एक वंगाळ बातमी आहे.
काय झालं आहे ते बोला.
राज, त्या बहादूर खानानं वारकऱ्यांच्या दिंडीवर हल्ला केलाय. शे दोनशे वारकरी ठार झालेत राज.
काय? त्या बहादूर खानाची एवढी हिंमत, वारकऱ्यांच्या दिंडीवर हल्ला करतो?
राज, शांत व्हा. ह्यो त्या बहादूर खानाचा कट आहे, राज्याभिषेक रोखण्यासाठीचा.
होय, पण यात त्या निरपराध वारकऱ्यांची काय चूक?
राज, आम्ही जातो त्या बहादूर खानाला धडा शिकवायला. तुम्ही इकडे राज्याभिषेकाची तयारी चालू ठेवा.
नाही मालोजी बाबा, आमची रयत संकटात असताना आम्ही शांत बसायचे हे आम्हास मान्य नाही. त्या बहादूर खानाने आणखीन काही उपद्रव करण्या अगोदर आम्हास त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. आम्ही स्वतः त्या बहादूर खानाला सामोरे जाणार.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी. सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला. ज्ञानोबा.
अरे कुठं पळताय रे बेकडांनो?
खबरदार, परत जर आमच्या रयतेकडे वाईट नजरेने पाहिले तर गाठ आमच्याशी असेल.